जय सद्गुरू Samarthkrupa Annpurna चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर कशात मैत्रिणींनो, माझा तुम्हाला प्यार भरा नमस्कार. आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून नमस्कार. तर चला आपण सुरुवात करूया, साहित्य आणि कृती बघूया. हे बघा आपलं साहित्य, हा गव्हाचं पीठ आहे आपलं, हे गूळ आहे आणि ही खसखस आहे. हा खोबऱ्याचा किस एवढाच भरून खोबऱ्याचा किस आहे हा किसलेला, आणि हे मीठ आहे चवीनुसार, ही विलायची पूड आहे. तर चला आपण साहित्य हे बनवायची सुरुवात. हे बघा आपण एवढं आपलं तूप टाकूया, साजूक तूप पातळ करून घेतलं आहे मी. त्याच्यात आपण हे इतकं खसखस टाकूया आणि त्याच्यात खोबरं टाकूया. हे खोबरं टाकूया आपण. ते खोबरं आहे ना, खसखसमध्ये खोबरं टाकून भाजून घेऊया. हे बघा, हे असं खरपूस भाजून घ्यायचं. हे आपण काढून घेऊया. आणि याच्यात आपण एक एवढं गव्हाचं पीठ आहे ना, हे भाजून घेऊया. हे बघा, हे एक भांडं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण तूप तेवढंच घेऊया. हे बघा साजूक तूप एक चमचा मी पूर्ण घेतलेला आहे. ते पूर्ण आपण असं भाजून घेऊया. हे बघा, हे खरपूस भाजून घ्यायचं. आणि गुळपापडी म्हणजे कसं, गूळ आपलं चांगलं असतं शरीराला, साखर इतकी चांगली नसते, म्हणून होत असतो गुळाचे पदार्थ, ते पण ब्राऊन गुळाचे पदार्थ बनवायचे असं. मग याच्यात अजून आपण तूप टाकूया. हे बघा, एक चमचा टाकलाय, दुसरा एक चमचा टाकूया. हे बघा, एक चमचा मी टाकलेले आहे आणि खरपूस भाजून घेऊया. हे आपल्याला खरपूस भाजायचं आहे. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट दाखवायची राहिली, ड्रायफ्रूट पण टाकायचे आहेत आपल्याला, नंतर मी तुम्हाला दाखवते ड्रायफ्रूट. हे पूर्ण असं भाजून घेऊया आपण.
हे बघा आपलं हे 5-6 काजू, हे बदाम 8-9 बदाम आणि हे मनुके हे आपण टाकूया बारीक करून. हे बघा आपण याच्यात तूप टाकूया अजून, पूर्ण तूप टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण अजून तूप टाकूया. आता खरपूस भाजून गेलेलं आहे आपलं. हे बघा त्याच्यात आपण जे भाजले ना जिन्नस ते पण टाकून घेऊया. हे बघा हे खोबरं आणि खसखस भाजलेली आहे ना ते पण घेऊया. हे बघा हे असे करून घेऊया. आणि हे गूळ पण टाकून घेऊया. हे गूळ आपण एक हे घेतलेलं आहे ना, अर्ध गूळ घ्यायचं कधी पण, जे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे ना त्याच्या अर्ध गूळ घ्यायचं. असं आपण पाक न करता आपण लाडू बनवणार आहोत. हे असंच खिरून द्यायचं, आपोआप खिरतं. हे आपण याला असं खिरवायचं आहे. अजून आपण थोडंसं तूप टाकू त्याच्यामध्ये. हे बघा हे आपोआप. आणि चवीनुसार आपण मीठ टाकू याच्यामध्ये. गॅस मी बंद केला आहे. याच्यावरच आपल्याला गरम याच्यावरच आपल्याला असं करून घ्यायचं आहे. हे बघा ही विलायची पूड, विलायची जायफळ पावडर आपण केलेली आहे ते टाकू. थोडं चवीनुसार मीठ टाकू, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. आणि थोडंसं आपण अजून तूप टाकू. असं गोळा तयार झाला पाहिजे, मग काय आपल्याला पाक करायची गरजच पडत नाही. गूळ टाकलेलं आहे आपण आणि पाक करायची गरज पडत नाही. हे बघा रेडी झालं आहे. आपण थंड झालं का आपण हे करून घेऊया. हे बघा आपण ड्रायफ्रूट बारीक करून घेतलं ना ते टाकून घेऊया. हे बघा आणि परत घाटून घेऊया. मी गॅस बंद केला होता, परत थोडासा गॅस लावूया, पेटूया थोडासा. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. हे ड्रायफ्रूट सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मीठ गूळ सगळं आपण टाकलेलं आहे.
असं घाटून घेतलं का आता आपण गुलपापडी बनवूया. मी गॅस बंद करते आणि आपण गुलपापडी बनवून घेऊया. हे बघा, आपण सगळं बॅटर याच्यावर टाकूया. हे बघा, आणि असं आपण गुलपापडी बनवून घेऊया. ही अशी दाबून घ्यायची, पूर्ण दाबून घ्यायची, अशी सगळी सारखी सेट करायची. हे बघा, हे असं सेट करून घ्यायचं. हे तुपाचा चमचा आहे ना, त्याच्याने आपण असं व्यवस्थित करून घेऊया. आणि मग ही बघा, आपण गुळपापडी असं बारीक करून घेऊया, म्हणजे असं त्याच्या वड्या पाडून घेऊया. हे बघा, अशा आपण वड्या पाडून घ्यायच्या त्याच्या. किती सुंदर वड्या पडल्यात बघा, किती सुंदर एकदम छान वड्या पडल्यात आपल्या. हे बघा, नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप सुंदर वड्या पडलेल्या आहेत. हे बघा, किती छान वड्या पडल्यात बघा. हे आपण काढून घेऊया. हे बघा, आपल्या छान अशा वड्या झालेल्या आहेत. हे बघा, छान अशा वड्या झालेल्या आहेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.